Yoga exercise केल्याच्या नंतर पेन होतोय का? मग तो पेन घालवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी ही स्ट्रेचिंग तुम्ही करून बघा. जे थाईजला पेन होत असेल तो थाईजचा पेन कमी होतो, त्याचबरोबर आपल्याला शरीर हलकं हलकं वाटायला लागतं ही एक्सरसाइज केल्याने. या ठिकाणी आपण जेव्हा घेतो वरती पाय आपला तेव्हा पाठीचा कणा सरळ असला पाहिजे. सेम दुसऱ्या पायांनीही आपण करणार आहोत, पोझिशन चेंज आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित Stretch करायचे, खूप हळूहळू वार. या ठिकाणी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याच पद्धतीने तुम्ही वरती पाय घ्या, खाली सावकाश करायचा आहे. ओके, टेन टाइम्स एक स्ट्रेचिंग तुम्हाला दहा वेळेस करायची आहे. व्हिडिओ शॉर्ट व्हावा आणि तुमच्या लवकर लक्षात यावं म्हणून मी थोडंसं फास्ट करत आहे, पण तुम्हाला ही एक्सरसाइज खूपच हळूवार करायची आहे. आता दुसरी एक्सरसाइज पाहून घ्या. One two three four five six seven eight nine and ten. Okay, done it. Now position change. आता कसं करायचं आहे, जो ताण आलेला आहे, आपण स्ट्रेचिंग केलेली आहे, आता त्याला पूर्णपणे रिलॅक्स करायचं आहे. मग ते कसं एकदा पहा, आपण थोडीशी साईड रनिंग करणार आहोत. Okay, start everyone, hurry up. चला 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 बाय, सोबत करा. Fast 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 everyone, hurry up hurry up hurry up. पूर्णपणे बेली फॅटवर concentrate and up. Okay, done it. Then position change. One two three four five six seven eight nine and ten. Okay, now change. One, a two, a three, a four, five, <clears throat> six, seven, eight, nine and ten. एकदा तुम्ही पाहू शकता ही स्ट्रेचिंग खूप जबरदस्त अशी आहे. तुमचं बेली फॅट फॅट कमी करण्यासाठी आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स करण्यासाठी हे आसन पूर्णपणे जबरदस्त आहेत. म्हणून हा व्हिडिओ छोटा जरी असेल तरीही तुमच्या खूप असा कामीचा आहे आणि तुमच्या कमी वेळेमध्ये जास्त आपली बॉडी कशा पद्धतीने वर्कआउट अँड कॅलरीज बर्न करेन या गोष्टीकडे मी जास्त लक्ष देऊन हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी बनवलेला आहे. म्हणून पूर्णपणे व्हिडिओ माझ्यासोबत चालवतही तुम्ही एक्सरसाइज करू शकता किंवा जर तुमच्या लक्षात राहत असेल तर तुम्ही तुमच्या मनाने एक्सरसाइज ह्या कंटिन्यू करू शकता. एक एक्सरसाइज रेग्युलर करत असाल तर एक एक्सरसाइज ही तुम्हाला तीस वेळेस करायची आहे आणि जर नवीन असाल तर दहा वेळेस. Okay, so thank you everyone.